लढल्या पाहिजे त्याचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे ही माझी सुरुवातीला प्रामुख्याने भूमिका होती परंतु माझे काही मित्र असतील काही राजकीय मित्र असतील त्यांचा आग्रह होता की हे निवडणुकीचं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे जवळजवळ मला कमेंट करायला आठ ते दहा दिवस लागले आणि मग मी माझ्या सर्व कार्यकर्त्याची बैठक घेतली आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना मी आग्रह केला की आपण आपल्यापैकी ही नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली पाहिजे परंतु माझ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला के की आपण ही निवडणूक लढवली आपण जर निवडणुकीमध्ये जर उभा टाकला तर निश्चितपणे प्रचंड मताने आपला विजय होईल असे कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि मी आग्रह कार्यकर्त्याच्या आग्रह असतो त्यांचा सन्मान राखण्यासाठी मी सुद्धा विचार केला की आपण ही निवडणूक पाहिजे आणि म्हणून चौदा तारखेपासून म्हणजे दहा तारखेपासून ते चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालली मी पुण्याच्या दारामध्ये विशेषतः मी तिकीट मागायला गेलेलो नाही मला जयसिंह पंडित आमदार आदरणीय आमदार जयसिंह पंडित यांनी आग्रह केला की दादाचा निरोप आहे आणि आपण ही निवडणूक लढवली पाहिजे मी मला मला थोडासा वेळ मी विचार करतो पुन्हा अनेक फोन केले की आपण पुन्हा निरोप आहे की आपल्याला ही ताततीनं निवडणूक लढवायची आहे आपण ही तात्तीनं निवडणुकीमध्ये उतरा आम्ही सर्व सहकार्य करू आणि मी म्हणलं एका मिनटामध्ये मी आठवले साहेबांना फोन केला मी भेटायला गेलो आणि काही तांत्रिक अडचणी असतील मी दूर केल्या आणि मग मी निवडणूक ठरवायचं या ठिकाणी म्हणजे इच्छा व्यक्त केली की जिथे सर्वांची इच्छा जर असेल तर मी निश्चितपणे आपल्या निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे आणि म्हणून राहिला पुन्हा चिन्ह त्या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्यायचं का राष्ट्रवादीचं चिन्ह घ्यायचं मी आठवले साहेब सांगितलं ही निवडणूक ही प्रभात पद्धतीची आहे खाली दोन उमेदवार नगरसेवक आणि एक नगर, नगर अध्यक्षच आहे तर अटोले साहेबला मी कमेश केलं की घड्याळ चिन्ह घ्यायला काही हरकत नाही म्हणजे ना हे ना सुद्धा तो तांत्रिक जी अडचण होते ती सुद्धा रिपब्लिकन पक्षाला जागा आणि आपण घडायच्या चिन्हावर घडलं पाहिजे मी त्याला मान्यता घेतलेली होती परंतु आणि मला माहीत नाही की पेपरमध्ये एवढ्या बातम्या आल्या माझं तिकीट डिक्लेअर झालं फिक्स झालं मी वाचले आल्यानंतर बरंचस दोन तीन दिवस बातम्या झडल्या आणि पुन्हा एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये माझं तिकीट डिक्लेअर केलं आणि पुन्हा तिकीट डिक्लेअर केल्यानंतर माझा त्याच्यामध्ये एकच प्रश्न आहे की मला त्या लावल्यात पुन्हा आलं म्हणजे सोळा तारखेला सतरा तारखेला मला त्या ठिकाणी डावण्यात आलं याचा अर्थ असा होतो की माझ्या छबीचा पूर्णपणे माझ्या प्रतिमेचा पूर्णपणे वापर करून जे त्यांना खाली कॅन्डेट्स उपलब्ध करायचे होते ते उपलब्ध करून घेण्याचं काम ते, ते, का, ते माझ्या छबी आणि प्रतिमेचा त्यांनी उपयोग केला आणि म्हणून सतरा तारखेला मला माझ्या मित्रांनी सांगितलं साडे अकरा पावणे बारा वाजता की अजित दादांनी काय कुठला कॅन्डिडेट जाहीर केला वगैरे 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 माझा कॅन्डिडेट जाहीर करायला आणि माझ्या नाकारल्याला ना, ना कुठलाही विरोध नाही मला नाकारल्याला मला काही नाही राजकारणामध्ये चालतं तुम्हाला तिकीट द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे राजकीय नेते ठरवतात परंतु ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं ज्या पद्धतीनं जे उमेदवारी दिली माझं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद घेण्याचा एकच म्हणजे माझं ध्येय आहे की त्यांनी ज्या पद्धतीने उमेदवारी हो दिली म्हणजे शेख मुजीब नावाच्या त्याची बायको आणि बायकोची आई शेख मुजीबच्या सासूला तिकीट लाभण्याच काम केलं म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही काम केलं एका मुस्लिमनी ठेवलेल्या किंवा किंवा लग्न केलेल्या बहिणीची आमच्या भगिनीची लग्न केलं आणि त्याच्या सासूला तिकीट कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाच्या तरी मला तर असं ह्याच्यामध्ये एकही माहिती म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे जे लोकांमध्ये चर्चा चालली ते ह्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला आहे ते त्याच्याबद्दल काही बोलणार नाही परंतु असा लोकांमध्ये चर्चा आहे आणि आजची प्रेस घेण्याचं एकच कारण आहे तुम्ही जर एसीच्या लोकला डावलत असेल डावलत असाल तुम्ही जर कुणी फुलेल्या म्हणजे लग्न केलेल्या बहिणीच्या सासूला जर तिकीट द्यायचं असेल तर या प्रवृत्तीला माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे मी त्यांचा निषेध करतो की आपण एखाद्या आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहे तिकीट कुणाला सुटल्या पेपरला बांधल्या शेख भुजपला तिकीट सोडण्यात आलेलं आहे या सर्व अशा बातम्या सगळ्या पेपरला आहे आणि म्हणून खऱ्या पुऱ्या तुम्ही एसीच्या लोकांना तिकीट दिलेलं नाही याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आणि याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुकी होतील त्यामध्ये विशेषतः या जिल्ह्यातल्या पंडित घराण्याला याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना या निवडणुकीसमोर जावं लागत आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही राहणार काही गोष्ट आता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आपल्याला प्रश्न पडलेला आपली भूमिका काय ते आपल्याला प्रश्न पडलेला असेल परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या काळामध्ये पंचमी सव्वीस तारखेला समाजाच्या वतीने बैठक घेईल जे समाज निर्णय घेईल त्या आम्ही समाजाच्या पाठीशी मी हे सगळं निर्णय घ्यायचा अधिकार हे सर्व इथं बसलेल्या जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षाचे छोटे आमच्या सगळ्या आंबेडकरी म्हणजे काम करणारे जे प्रतिनिधित्व करतात आणि पूर्ण जे आमच्या समाजामधले प्राध्यापक असतील बुद्ध समाजातले मी त्या म्हणजे बुद्ध जाते जे विचारवंत असतील जो काय निर्णय घेतील सगळे बसून त्या एक समाज म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार एकीकडे एक एक आपण बघितलं ह्याच्यामध्ये मला एक दुसरा असं कळतं की माझं तिकीट एक पहिलं कारण तर हे झालेलं आहे दुसरं कारण असं आहे की याच्यामध्ये प्रचंड पैसेवाले लोक घुसलेले भूमाफिया वाळू माफिया गुटखा माफिया हे सर्वजण या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे आणि त्यांना एकच करायचं आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बीड शहरातल्या आहेत बोर्डच्या त्या ते ठिकाणी नगरपालिकेतून पीटीआर त्या ठिकाणी ते त्यांना काढायचे आणि मी जर आलो असतो आपल्याला माहित आहे मी जर माझ्या घराघरामध्ये चर्चा होती माझ्या तिकिटाची मी जर आलो असतो तर स्वतंत्र विचाराचा माणूस म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं असत मी कुणाच्या दबावला आणि कुणाच्या सांगण्यावरून काम केलं नसतं आणि म्हणून त्यांना माहीत आहे हे स्वतंत्र विचाराचा माणूस आहे स्वाभिमानी आहे कुणाच्याही न जाणारा माणूस आहे हे सुद्धा कारण या भागचा असू शकत की अशी परिस्थिती आहे तुम्हाला या नगरपालिकेच्या माध्यमातून माझे शहर बीड शहरामध्ये आणायची आहे पण माझ्या बीड शहरातले जनता अत्यंत हुशार आहे जबाबदार आहे की राजेशाही नाहीये बांधव लोक या ठिकाणी लोकशाही चिरच्या विषयीच्या बाहेर आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या वतीनं सांगतो दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणचे पालकमंत्री आहेत त्यांनी ही निवडणूक आपली काय म्हणजे अस्तित्वाची केलेली आहे आणि म्हणून आता हे ऐकणार नाही की ना ही सर्व लोक माझ्या विरोधात जाणार आहे म्हणून मला काल पोलीस प्रशासनाने नोटीस दिलेली त्याचं कारण काय की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करताय पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही धमक्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजेशीर आहे की तुमच्या ऑफिसला फार प्रचंड गर्दी असते आणि त्याच्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे मला सांगा माझ्या ऑफिसला आज आस गर्दी असते का मी जेव्हा जेव्हा असतो त्या ठिकाणी चार पाचशे लोक मला भेटून जातात सगळं आपण पण कधी कधी येत आहेत आपण बघताय म्हणजे तुम्हाला सुद्धा बोलायला वेळ असते अशी परिस्थिती कधी कधी निर्माण होते आणि म्हणून ही चळवळ अडपण्यासाठी पप्पू कांद्याला अडपण्यासाठी ही मला नोटीस मी नोटीस दाखवत होतो मला ही मला नोटीस दिलेली आहे मला पोलीस अधीक्षकाला एवढं सांगायचंय जर माझी एवढी माहिती असेल तर या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतोय ही उघड माहिती आहे कलर पत्त्याचे कलब चालतात मटका चालतो गुटखा तुमच्याच सह्याने चालतो याच्याकडे आपण पवार साहेब एस पी साहेब आता लक्ष द्या माझी आणि मला तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करायचा असाल तर मी अजित पवार भैयासाहेब पंडित विजयजी पंडित मी घरबार नावा माणूस नाही मी अनेक चळवळी केल्या अनेकदा जेलमध्ये गेलोय आणि म्हणून तुम्ही मला कदाचित मला अशी माहिती मिळाली की ह्यांचं काहीतरी कळवून निवडणूक भोसकर जेलमध्ये टाकायचं मी आपल्या या नोटीसी आणि आपल्या जे आपण माझ्यावर प्रेशर टाकतोय मी तुम्हाला भीक घालत नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आज ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी आम्ही एक मताने ठरवलं या ठिकाणी ठरवलं आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला धडाशी आणि हे जे अजित दादा तुम्ही जी मला नोटीस दिलेली आहे मी या नोटीसीला भीक घालत नाही मी माझे जर कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून महाबतनच्या जमिनी आमच्या परत द्या ही काय आहे आम आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्या पाहिजे बरे तुमच्या महाराजांचा जो जेव्हापासून निघाला तेव्हापासून सुटतच होत्या या दोन दिवसामध्ये अधिक पोस्ट गेल्या अरे आमच्या जमिनी महाराजांच्या जमीन तुम्हाला खायला जमतात आम्ही ते मागायचे नाही तुम्ही आमच्या फुकटच्या जमिनी घ्यायच्या पोरासाठी घ्यायच्या स्वतःसाठी घ्यायच्या आम्हाला एक गोरगरीब समाजाला लुटायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधायच्या त्याच्या नावाखाली हे आम्ही सांगू देणार नाही येणाऱ्या काळामध्ये आता मी इतिहास मोर्चा लावला असला परंतु लोक बोलले असते मला तिकीट नाही दिल्यामुळं हे आंदोलन करायला लागलं परंतु येणाऱ्या काळामध्ये महारवतन जमीन असेल आणि भ्रष्टाचार असेल याच्यावर निश्चितपणे आम्ही लढाई करू आणि खऱ्या अर्थाला हे निवडणूक जी आहे ती या ठिकाणी भ्रष्टाचार झाला पाहिजे आणि अनेक पक्षांनी जे कॅन्डिडेट्स आले तर आम्ही बघितले अनेक पक्षांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पक्षांनी आर्थिक व्यवहार केले I okay. think okay.